Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेला काही मराठी म्हणी वापरत असतो. तर मग याच म्हणी इंग्रजीमधून कशा बोलायच्या ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. Might is right, बळी तो कानपिळी. टिट फॉर टॅट, जशास तसे. Familiarity breeds contempt, अति तेथे माती. Prosperity makes friends, असतील शिते तर जमतील भुते. A will will find a way, इच्छा तेथे मार्ग. Walls have ears, भिंतीला कान असतात. Drops make an ocean, थेंबे थेंबे तळे साचे. Silence is golden, झाकली मूठ सव्वा लाखाची. Friends agree at a distance, दुरून डोंगर साजरे. Sincerity carries the point, पाचामुखी परमेश्वर. Never judge a book by its cover, दिसतं तसं नसतं. Old is gold, जुने ते सोने. Health is wealth, आरोग्य हीच खरी संपत्ती. Action speaks louder than words, उक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ. Child is the father of man, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. Union is strength, एकी हेच बळ. Good mind good find, जशी दृष्टी तशी सृष्टी. All that glitters is not gold, जे चमकते ते सोनं नसते. As the king so are the subjects, यथा राजा तथा प्रजा. It takes two to make a quarrel, एका हाताने टाळी वाजत नाही. Barking dogs seldom bite, गरजेल तो पडेल काय? Birds of same feather flock together, एकाच माळेचे मणी. Haste makes waste, अतिघाई संकटात नेई. All is well that ends well, ज्याचा शेवट गोड ते सारेच गोड.